कालीमातेचे महान उपासक असलेले महाकवी कालिदास हे हिंदीतील शेक्सपियर म्हणून ओळखले जातात. मेघदूत, ऋतुसंहार, रघुवंशम अशा महान कलाकृती निर्माण करणारे कालिदास हे एकमेवाद्वितीय असेच होते. शाकुंतलसारखी अजरामर आकृती निर्माण करणारे महाकवी कालिदास यांच्या मृत्यूविषयीची हे अनाकलनीय कथा आज आपण पाहणार आहोत. कालिदास ज्या राज्यात राहत होते तेथील राजा त्यांच्यावर फारच प्रसन्न होता. महाकवी कालिदास हे कालीमातेचे महान उपासक होते. त्यांनी एकदा महाकालीचे अत्यंत अशा प्रकारे कालीमातेच्या अंगप्रत्यंगाचे वर्णन केले. परंतु त्यांचे हे काव्य कालिदासांच्या विरोधकांनी राजापुढे विकृतपणे मांडून कालिदासांनी कालीमातेची अवहेलना केल्याचा आरोप केला. विरोधकांच्या म्हणण्यानुसार व त्यांचे ऐकून राजाने कालिदासांना आपल्या राज्यातून बहिष्कृत केले. त्यानंतर कालिदास दुसऱ्या राज्यात जाऊन निर्वासिताप्रमाणे जीवन कंठू लागले. परंतु कालिदास गेल्यानंतर राजाला आपली चूक कळली व त्याने चूक सुधारण्याचा निर्णय घेतला. परंतु कालिदासांना बोलावून ते आता येणार नाहीत हे समजून राजाने एक असा श्लोक त्यांना शोधण्याकरता लिहिला की त्याचं उत्तर फक्त कालिदासच देऊ शकतील. राजाने तो श्लोक अर्धाच लिहिला व राज्यात दूरपर्यंत अशी घोषणा केली की जो या श्लोकाला पूर्ण अर्थ प्राप्त करून देईल त्याला मी मोठे बक्षीस देईल. कारण राजाला माहीत होते की या श्लोकाला पूर्णपणे कालिदासच पूर्ण करू शकतात. हे सगळं घडत असताना कालिदास ज्या राज्यात राहत होते तेथील वेश्येला ही गोष्ट माहिती पडली व तिने बक्षिसाच्या लालसेने कालिदासांना आपल्या घरी बोलावून या श्लोकाचे पूर्ण निरूपण करण्यास सांगितले. कालिदासांनी ते क्षणार्धात पूर्ण करून तिच्याजवळ दिले. परंतु त्याच दिवशी तिने कालिदासांना भोजनाचा आग्रह करून त्यांच्या जेवणात विष घालून त्यांना मारून टाकले व बक्षिसासाठी राजदरबारात उभी राहिली. राजाने त्या वेश्येला खोटारडी म्हणून ओळखले आणि कालिदासांनीच हे वाक्य पूर्ण केल्याचे समजले तेव्हा राजाने रागाच्या भरात त्या वेश्येचा स्वतःच्या तलवारीने वध केला.